मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मुसळधार पाऊस, कोल्हापूर रेल्वे सेवा बंद होण्याची शक्यता. पंचगंगा नदीचे पाणी धोक्याच्या पातळीवर पोहोचल्याने मिरज ते कोल्हापूर दरम्यानची रेल्वे सेवा बंद होण्याची शक्यता आहे. कोल्हापुरातून सुटणाऱ्या सर्व रेल्वे बंद होण्याची चिन्हे असल्याचे रेल्वेचे प्रसिद्धीपत्रकात म्हटलंय. रेल्वेच्या पुणे विभागाने मंगळवारी सायंकाळी याबाबतचे प्रकटन जारी केलंय. त्यात म्हटलंय की मिरज ते कोल्हापूर महामार्गावरील रुकडी ते कोल्हापूर मालधक्का दरम्यानचा पंचगंगा नदीवरील पूल रेल्वे पाण्याखाली जाण्याच्या मार्गावर आहे. कोल्हापूर परिसरात गेल्या आठवड्याभरापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे नदीची पाणी पातळी पुलाजवळ धोक्याच्या पातळीच्या दिशेने वाढतीये. राधानगरी धरणातून आणखी पाणी सोडल्यास आणि पाणलोट क्षेत्रात आणखी पाऊस झाल्यास पूल पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. पाण्याची पातळी वाढल्यास या पुलावरून रेल्वे गाड्या बंद कराव्या लागतील. यामुळे मिरज ते कोल्हापूर सेक्शनमधील रेल्वे सेवा बंद राहणार आहेत. कोल्हापुरातून एकही रेल्वे सुटू शकणार नाही.